नमस्कार सगळ्यांना, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये तुळशी कोठे लावाव्यात या आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. वास्तू टिप्स काय आहेत? लक्ष्मी कृपेसाठी घरात तुळशीचे रोप कधी, कसे, कोठे लावावे? घरात तुळस लावायचे नियम जाणून घेऊया. हिंदू धर्मात तुळशीच्या रोपाला पूजनाचे विशेष महत्त्व आहे. तुळशी ही भगवान विष्णूची पत्नी देवी लक्ष्मीचे रूप असल्याचे मानले जाते. तसेच ती एका जन्मी वृंदा नावाने विष्णुदेवाची भक्त देखील होती. त्यामुळे तुळशीला पौराणिक महत्त्व असल्याने पूजनीय आहे. ज्योतिषशास्त्रात तुळशीला सुख, समृद्धी, आनंदाचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे घराच्या अंगणात तुळस लावावी जाते. मात्र तुळस लावताना आणि तिची पूजा करताना काही नियम आहेत, ते आपण आज पाहूयात. तुळशीला पौराणिक कथ कथामध्ये महत्त्वाचे स्थान आहे. तुळस ही देवी लक्ष्मीचे रूप असल्याने भगवान विष्णूची तिला पत्नी मानले जाते. तुळशी ज्योतिषशास्त्रानुसार तुळस घरात लावल्याने सुख, शांती, समृद्धी घरात येते. तसे घरात सकारात्मक ऊर्जा वास करते. देवी लक्ष्मीची कृपा देखील होते अशी मान्यता आहे. मात्र तुळस घरात ठेवताना त्याचे काही नियम आहेत. त्यामुळे तुळस घरात कशी लावायची, ती कशी पूजायची याबाबत आज जाणून घेऊयात. तुळस कोठे लावायची? गावाकडे जर आपण पाहिले तर प्रत्येकाच्या घराच्या अंगणात आपल्याला तुळशी वृंदावन पाहायला मिळते. गावाकडे पुरेशी मोकळी जागा असल्याने लोक घराच्या अंगणात तुळस लावतात. मात्र शहरात हे शक्य नाही आहे. त्यामुळे घरात तुळस कोठे लावायची हा प्रश्न अनेकांना पडतो. तर तुम्ही तुळस घराच्या अंगणात, घराच्या गच्चीवर किंवा गॅलरीत, खिडकीत जर जागा असेल तर तेथे तुळशीचे रोप कुंडीत लावावे. वास्तुशास्त्रानुसार तुळशीचे रोप घराच्या पूर्व किंवा उत्तर पूर्व दिशेला लावावे. असे केल्याने आर्थिक लाभ होतो असे मानले जाते. तुळशीचे किती रोपे घरात असावीत? घरात एकापेक्षा अधिक तुळस असाव्यात का याबाबत संभ्रम आहे. कारण होते काय की तुळशीच्या मुंजोळा ह्या आजूबाजूच्या कुंडीतील रोपामध्ये पडतात आणि त्या कुंडीत देखील तुळशीचे रोपं येऊ लागतात. काही जण श्रद्धेमुळे दुसऱ्या कुंडीत आलेले तुळशीचे रोपं काढत नाही. मात्र वास्तुशास्त्रानुसार घरात दोन तुळशीचे रोपे नसावीत. तुळशीची रोपे नेहमी विषम संख्येत म्हणजे तीन, पाच, सात अशी असावीत. ही विषम संख्या संख्या तुळशीच्या रोपासाठी शुभ मानली जाते. तुळशीचे रोप कुंडीत लावावे की जमिनीत? तुळशीचे रोप हे नेहमी कुंडीत लावावे. आपण जर पूर्वीच्या जुन्या घरामध्ये पाहिलं तर तेथे तुळशीचे वृंदावन असायचे. काही मंदिराच्या बाहेर देखील तुळशी वृंदावन असते. याचे कारण म्हणजेच तुळस थेट जमिनीत लावत नाही, ती वृंदावन बांधून त्यात लावा लावली जाते किंवा घरात कुंडीत लावायची अशी मान्यता आहे. यामुळे देवी लक्ष्मीची कृपा होऊन घरात सुखसमृद्धी येते असे म्हणतात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा. धन्यवाद.